मित्रांनो, सध्या सर्वत्र गाजत असलेली वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण हे सर्वांना माहीत आहे. अशा राजकारणी व श्रीमंत लोकांच्या घरात जर अशा हुंडाबळीच्या घटना घडत असतील तर साधारण कुटुंबाचं काय, हा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आज हीच कहाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. वैष्णवी अत्यंत उच्चशिक्षित, सुंदर आणि देखणी मुलगी. कॉलेजमध्ये असताना शशांक हगवणे यांच्यासोबत तिची मैत्री झाली. मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये झाले आणि दोघांनी एकमेकांसोबत जीवन जगण्याच्या आणाभाका घेतल्या. वैष्णवीने शशांकसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. तिने ही गोष्ट आपल्या वडिलांना सांगितली की शशांक नावाच्या मुलासोबत मला लग्न करायचे आहे आणि ते राजेंद्र हगवणे यांचा मुलगा आहे. यावर वडील म्हणाले, बेटा, आपण आपल्या योग्य मुलगा पाहूया. ते फार मोठे लोक आहेत आणि त्यांच्यासोबत संबंध जोडणे आपल्यासाठी शक्य नाही. त्यावर वैष्णवीने आपल्या वडिलांना सांगितले, शशांकचे माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तो असं काही करणार नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या दोघांची लग्न लावून द्या. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी वैष्णवीचे लग्न शशांकसोबत लावून देण्याचे ठरविले. परंतु तेव्हाही राजेंद्र हगवणे यांनी अनिल कसपटे यांच्याकडे मोठ्या हुंड्याची मागणी केली. आम्ही राजकारणी माणसं आहोत आणि माझ्या मुलाच्या लग्नामध्ये खूप मोठे लोक येतील, तेव्हा त्यासाठी खर्च होणार आहे आणि आमचा रुबाब कायम राहावा यासाठी तुम्हाला आमचा मान ठेवावा लागेल, असे म्हणून त्यांनी अनिल कसपटे यांच्याकडे पैशाची मागणी केली. अनिल कसपटे म्हणजेच वैभवीचे वडील यांनी 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी वैष्णवीच्या लग्नात भेट म्हणून देण्यात आली होती. अगदी थाटामाटात लग्न झाल्यानंतर लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून शशांक, तिचा नवरा आणि तिची सासू सासरे म्हणजेच राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे यांनी किरकोळ कामाच्या वादातून तिच्यासोबत भांडण केले. लग्न झाल्यानंतर 4-5 महिन्यांनी शशांकची आई लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली. ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात केली. वैष्णवीचा पती, सासू सासरे, नंदन आणि दीर यांनी हुंड्यासाठी क्रूर वागणूक दिली. घरामध्ये पण तिला काही चांगली वागणूक मिळत नव्हती. नंदन करिश्मा हगवणे ही आपल्या आईला व भावाला आपल्या भावजई म्हणजे वैष्णवीबद्दल वाईट साईट सांगून त्यांचे कान भरत होती आणि शशांक आणि त्याची आईकडून वैष्णवीवर शारीरिक व मानसिक अत्याचार केला जाई. पती शशांक हा आपल्या आई व बहिणीचे ऐकून वैष्णवीला मारहाण करायचा. याआधीही वैष्णवीने 2 वर्षापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यावेळी तिने उंदीर मारण्याचे विष घेतले होते. वैष्णवीला एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्या अनुषंगाने रुग्णालयातून उपचाराची कागदपत्रे मिळवण्यात आली आहेत. सततचा होत असलेला शारीरिक व मानसिक छळाबद्दल तिने आपल्या वडिलांना सांगितले, परंतु वडिलांनी व घरच्यांनी तिला समजावून सांगितले आणि पुन्हा सासरी पाठवले. वैष्णवी सासरी आली, पण 16 मे रोजी संध्याकाळी वैष्णवी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला आणि वैष्णवीने शुक्रवारी 16 मे रोजी गळफास लावून आत्महत्या केली. वैष्णवीच्या रूमचे दार उघडण्यात आले तेव्हा तिने आत्महत्या केल्याचे समजले. तिच्या अंगावर शारीरिक अत्याचाराच्या 19 खुणा आढळून आल्या. त्यामध्ये तिला मारहाण केल्याचेही स्पष्ट झाले होते. यावरून तिचे वडील अनिल कसपटे यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा करत आहेत. वैष्णवीचा मृतदेह औंध येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला गेला. त्यानंतर 17 मे रोजी राजेंद्र हगवणे यांनी त्यांचा मुलगा सुशील हगवणे एका कारमधून एम्स रुग्णालयात आले. अटकेची कारवाई होऊ शकते या भीतीने दोघांनी कार बदलली आणि थार कारमधून दोघांनी पलायन केले. वैष्णवीची मोठी जाऊ आणि हगवणे घराण्याची मोठी सून मयुरी जगताप तिनेही आपल्यावरही हगवणे कुटुंबीयांनी छळ केल्याचे उघडकीस आणले आहे. मयुरीने सांगितले की तिचे सासू सासरे हे पती सुशील यालाही घालून पाडून बोलत असत आणि मारहाण करत असे, असा आरोप मयुरीने केला. सुशील आणि मयुरी यांचा देखील प्रेमविवाह झाला होता. वैष्णवीच्या आत्महत्येसाठी सर्वात जास्त तिची नणंद करिश्मा हगवणे ही कारणीभूत असल्याचे स्पष्ट आहे. तिने आपल्या भावाला, आईला वैष्णवी व इतर दोन्ही सुनांविषयी भडकवण्याचे काम केले होते आणि घरामध्ये तिचाच राज होते. त्यामुळे सुना फक्त मोलकरीणसारख्या होत्या. वैष्णवीच्या 9 महिन्याच्या बाळाचे देखील अपहरण करण्यात आले व त्याला कोणी चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे ठेवण्यात आले होते. वैष्णवीचे वडील जेव्हा बाळ आणण्यासाठी चव्हाण यांच्या घरी गेले तेव्हा त्यांच्यावर बंदूक ताणण्यात आली, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे वैष्णवीचे बाळ आज कसपटे कुटुंबात सामील झाले आहे आणि 7 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पोलिसांना चकवा देणारे वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे दीर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडले आहे. आज वैष्णवीच्या आईवडिलांना म्हणजेच कसपटे कुटुंबियांना बाळाच्या आगमनानंतर जणू आमची वैष्णवी परत आली आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. वैष्णवीच्या बाळाला पाहून कसपटे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. वैष्णवीच्या आत्महत्यानंतर तिची एक ऑडिओ क्लिप समोर आली. या ऑडिओ क्लिपमध्ये वैष्णवी अत्यंत भावनिक स्वरात बोलताना ऐकू येते. ती म्हणते, मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्न केले आणि तेच माझं चुकलं. वैष्णवीला तिच्या नंदेकडून होणारी सततची मानहानी, शशांककडून संशय तसेच सासू सासऱ्याकडून होणारा मानसिक आणि शारीरिक छळ सहन न झाल्याने तिने आत्महत्या केल्याचे स्पष्ट होते. मित्रांनो, कहाणी दुर्दैवी आहे, पण आजही अशा घटना समाजात घडत आहेत आणि हुंडाबळीसाठी अनेक वैष्णवी आपला जीव गमावत आहेत. यांचं फार दुःख होतं. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.